ATM सोय, फायदे आणि सुरक्षा. ATMs convenience, benefits and safety tips. सुनीताच्या लक्षात आलं की रिक्षावाल्याला देण्यासाठी तिच्याकडे पुरेसे रोख पैसेच नाही आहेत. रिक्षाचालक ऑनलाईन पैसे घेत नाही असं म्हणाला. त्यामुळे जवळच्याच ATMमधून पैसे काढून आणायचे हे तिनं ठरवलं. सुनीता ATMमध्ये असतानाच आपण ATMचं काम आणि वैशिष्ट्य जाणून घेऊ. ATM किंवा ऑटोमॅटेड टेलर मशीन हे बँकेत न जाता खात्यातून रोख पैसे मिळवण्याचं साधन आहे. ATMच्या मदतीने कधीही रोख पैसे काढता येतात. यामुळे बँकेचे व्यवहार अगदी सुलभ आणि सोयीचे झाले आहेत. पण रोख पैसे काढण्यासाठी ATM कसं वापरायचं? तुमचं खातं ज्या बँकेत असेल त्या बँकेचं क्रेडिट किंवा डेबिट कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे. तसंच त्याचा पिन म्हणजेच पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर जवळ बाळगला पाहिजे किंवा लक्षात असला पाहिजे. तुमच्यासमोर कृती करण्यासाठी काही सूचना येतील, त्याप्रमाणे एक एक कृती करा. मशीनमध्ये ATM card घालण्याची जागा शोधा. कार्ड आत घालताना त्यावरील चिप वरच्या बाजूला राहील अशा प्रकारे कार्ड आत सरकवा. सूचनेप्रमाणे कार्ड आत घाला. काही ATM मशीन्समध्ये व्यवहार पूर्ण होईपर्यंत कार्ड आतमध्येच ठेवलं जातं, तर इतर काही मशीनमध्ये कार्ड आत घालून लगेच बाहेर काढावं लागतं. तुमची भाषा निवडा. आता तुमचा गोपनीय पिन लिहा. तुमच्या खात्याचा म्हणजेच अकाउंटचा प्रकार निवडा, सेव्हिंग की करंट. विड्रॉ म्हणजे पैसे काढणे या पर्यायावर क्लिक करा आणि आवश्यक तितकी रक्कम नमूद करा. सगळी माहिती पुन्हा तपासा. रक्कम आणि इतर माहिती बरोबर असल्याची खात्री करा. मग ओकेवर क्लिक करा. मशीनमधून बाहेर आलेली कॅश लगेचच ताब्यात घ्या. ATM सेंटरमधून बाहेर पडण्याआधी कार्ड परत घ्या. पैसे काढण्याव्यतिरिक्त अजून कशासाठी ATMचा वापर करता येतो याचा राहुल विचार करत होता. त्यावर सुनीता म्हणाली की ATMचा वापर फक्त पैसे काढायलाच नाही तर इतर गोष्टींसाठी सुद्धा करता येतो. तुमच्या खात्यात किती पैसे शिल्लक आहेत ते तुम्ही तपासू शकता. तुमच्याच दुसऱ्या खात्यात पैसे पाठवू शकता किंवा इतर कोणाच्या खात्यातही पैसे पाठवू शकता.
मिनी स्टेटमेंट मिळवू शकता. यात शेवटचे 10 व्यवहार समाविष्ट असतात. काही ATMमध्ये पिन बदलायचा पर्यायही उपलब्ध असतो. बहुतेक ATM एकापेक्षा जास्त भाषांमध्ये सूचना उपलब्ध असतात. यामुळे जास्तीत जास्त लोक या सुविधा वापरू शकतात. लक्षात ठेवा, ATM सामान्यपणे 100, 200 आणि 500 रुपयांच्या नोटा देतात. ATM वापरणं सुरक्षित आहे का, हे राहुलनं आईला विचारलं. त्यावर सुनीतानं त्याला सुरक्षिततेविषयी महत्त्वाचे मुद्दे सांगितले. ATMमध्ये जाताना तिथे लाईटची म्हणजेच प्रकाशाची व्यवस्था नीट आहे ना, सुरक्षा कर्मचारी उपस्थित आहे ना, याची खात्री करून घ्या. सुरक्षा कर्मचारी उपस्थित नसेल तर CCTV camera आहे की नाही ते पहा. ATM कसं वापरायचं हे माहिती नसेल तर एखाद्या सुज्ञ व्यक्तीला तुमच्याबरोबर घेऊन जा, पण अनोळखी लोकांना यामध्ये मदत मागू नका. तुमचा पिन गोपनीय ठेवा, तो कुणालाही सांगू नका.
पिन टाईप करत असताना कीपॅड कोणाला दिसणार नाही असे उभे रहा.
आजूबाजूला लक्ष ठेवा. तुमच्यावर कोणी नजर ठेवून नाही ना, याकडे लक्ष द्या. व्यवहार पूर्ण झाल्यावर तुमचं कार्ड आणि पैसे लगेच ताब्यात घ्या. काही वेगळं किंवा असामान्य जाणवलं तर तुमच्या बँकेला लगेच कळवा. तुमचं कार्ड मशीनमध्ये अडकलं असेल तर ATMमधून बाहेर जाऊ नका. तुमच्या बँकेला ताबडतोब फोन करा. व्यवहार झाल्यावर ATMची होम स्क्रीन पूर्ववत आली असल्याची खात्री करा आणि मगच ATMमधून बाहेर जा. तुम्हाला सुरक्षा नियम समजले असतील तर ATMमुळे कोणत्या सोयी आपल्याला मिळतात ते पाहू. ATM हे 24 तास म्हणजेच दिवस रात्र चालू असते. भारतात सगळीकडे ATM पसरलेले आहेत. कोणत्याही बँकेचं ATM वापरून व्यवहार करता येतात. ATMमधील सर्व व्यवहार हे पिनच्या मदतीने होतात, त्यामुळे अनधिकृत व्यवहारांना आळा घालता येतो. काही सेकंदात रोख रक्कम काढता येते किंवा पैसे पाठवता येतात. ATMने बँकिंग क्षेत्रात खऱ्या अर्थाने क्रांती घडवून आणली.
ATMमुळे बँकेचे व्यवहार वेगवान, सोपे आणि विश्वासार्ह झाले आहेत.
बँकेच्या शाखेप्रमाणे मर्यादित वेळेची अट नाही आणि सगळ्या सोयी हाताच्या बोटाशी उपलब्ध झाल्या आहेत. कोणत्याही वेळी पैसे हाती म्हणजे एनी टाईम मनी ही लवचिकता असल्यामुळे आर्थिक व्यवस्थापन सहजतेने करण्यास मदत होते. स्वतःला सक्षम बनवा आणि तंत्रज्ञानाचा स्वीकार करा. सुरक्षित पद्धतीने आणि हुशारीने ATM वापरा.